गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जिल्हा परिषदेने जी पहिली सराव परीक्षा घेतली पाचवीची, म्हणजे सराव परीक्षा ऑनलाईन दोन झाल्या, याआधी ऑनलाईनच्या ज्या झाल्या त्या दोन झाल्या, त्यामुळे ही तिसरी आहे. सराव परीक्षा क्रमांक तिसरा आहे. याचा पेपर क्रमांक एक आपण आज स्पष्टीकरणासह समजावून घेणार आहोत. एकोणतीस तारखेला झालेला पेपर हा शनिवारी सकाळी आठ ते नऊ ला होता. आता आपण सरळ पेपर पासून सुरुवात करू. तुम्ही पेपर दिला असेल, ज्यांनी नसेल दिला त्यांना सुद्धा पेपर यात पाहून समजून घेता येईल. जेवढे तुम्हाला पेपर सोडवता येतील तेवढे सोडवा, कारण त्याचा अधिक फायदा होतो. बरोबर. आपण नियमित लेक्चर्स घेतोच, आपण घटक समजावून सांगतो, पण पेपर समजून घेणं खूप फायद्याचं आहे. बरं, यातला पहिला मुद्दा आपण समजून घेऊ, पुन्हा परत त्यावर चर्चा करणार नाही. उत्तर देण्याची योग्य पद्धत आहे. तुम्हाला आन्सर शीटमध्ये चार गोल दिलेले असतात, चार पैकी एकच गोल रंगवायचा असतो. इथं एकच गोल परिपूर्णरित्या रंगवायचा आहे, व्यवस्थित बाहेर न जाऊ देता. ठीक आहे. असा तुम्ही जर अशा खुणा केल्या, हे केल्या तर ते चुकतील. ठीक आहे. चला आता परत या विषयावर आपण चर्चा करणार आहे. उतारा आपण वाचून घेऊ. उतार्यापासून सुरुवात करू. उतारा तुम्ही वाचला असेल तर ठीक, नसेल तर मी वाचतो, लक्ष द्या. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा. त्या खाली दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे योग्य पर्यायातून शोधा व रंगवा. ठीक आहे. मग आपल्याला ती रंगवायची. महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने संतांचा देश आहे. आता इथं राज्य आहे पण म्हणताना देश म्हटलंय. येथे संतांची परंपरा गेली सात दशके अखंडित चालू आहे. लोकसेवेचे महामंदिर, लोकसेवेचे महामंदिर संतांनी या महाराष्ट्रात उभारले. त्याचा पाया ज्ञानेश्वरांनी, भिंत नामदेवांनी, घुमट एकनाथांनी रचला, तर कळस तुकोबांनी झाला, पूर्ण केला. या शतकात गाडगे महाराजांनी त्या कळसावर पताका चढवली. परोपकार हा संतांचा स्वभावच आहे. परोपकार हा संतांचा स्वभाव आहे. तसे नुसते तसे नसतेच तर तुकोबांनी आपल्या किराण्याचे दुकान दीनदुबळ्यांसाठी खुले केले नसते. म्हणजे यात काय सांगितले, संत तुकोबा महाराजांनी आपले किराण्याचे दुकान खुले केलेले आहे गरिबांसाठी. ज्ञानोबांपासून गाडगे बाबांपर्यंत सर्व संतांचे म्हणणे एकच, देव देवळात नाही, दगडात नाही, पण माणसात आहे. जातीभेद पाळू नका, दीनदुबळ्यांची सेवा करा, प्राणीमात्रांवर दया करा. संतांच्या कीर्तनाचा विषय दीनदुबळ्यांचा उद्धार हाच होता. यासाठी ज्ञानदेवांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला. बघा, इथं एका ग्रंथाचा उल्लेख आलेला आहे, त्यालाच ज्ञानेश्वरी म्हणतात, पण त्याचं मूळ नाव भावार्थ दीपिका आहे. तुकोबांनी अभंग, एकनाथांनी भारुडे, तर रामदासांनी मनाचे श्लोक रचले. यात वेगवेगळे रचनांचे प्रकार सांगितले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक साहित्यात मोलाची भर घातली. आपण उतारा वाचलाय, उतारा आपण समजून घेतला असं आपण गृहीत धरू, तुम्ही समजला. आता प्रश्न बघू. वास्तविक यामध्ये काय असतं, तुम्हाला जर अडचण आली तर परत तुम्ही प्रश्न वाचून पुन्हा एकदा उत्तर वाचायचं असतं. उत्तरासाठी पॅराग्राफ बघायचा. संतांच्या जीवनाचे कार्य कोणते? मंदिर उभारणी आहे का? नाही. लोकसेवा आहे का? नाही. मग संतांच्या जीवनाचे कार्य साहित्य निर्मिती आहे का? हो, काही अंश आहे. उपदेश करणे आहे का? नाही. बघा बरं काय होतंय मग. लोकसेवेचे मंदिर संतांनी महाराष्ट्रात उभारले. काय उभारले? लोकसेवेचे मंदिर, बरोबर आहे. हम्म म्हणजेच आपलं जे दोन नंबरचा पर्याय आहे तो बरोबर आहे. साहित्याची निर्मिती त्यांनी केली, पण ते तेवढंच कार्य होतं असं नाही. उपदेश करणे हा त्यांचा हेतू नव्हता, लोकांना योग्य मार्गावर लावणे. इथं जे आहे ते काय आहे? लोकसेवा. संतांच्या जीवनाचे कार्य लोकसेवा आहे, तिथं दिलेलं आहे बघा. हम्म ठीक आहे. पुढे पुढचा प्रश्न बघू. लोकसेवेच्या महामंदिराचा घुमट कोणत्या संतांनी रचला? तुम्ही जर पॅराग्राफ नीट वाचला असेल तर तुमच्या हे लक्षात येईल. लोकसेवेच्या महामंदिराचा घुमट कोणत्या संतांनी रचला? बघा बरं, घुमट घुमट एकनाथांनी रचला. घुमट कोणी रचला? संत एकनाथांनी. पर्याय क्रमांक तीन, बरोबर. ठीक आहे. त्यानंतर पुढचा, संतांनी खालीलपैकी कोणती शिकवण दिली नाही? दिली नाही. दीनदुबळ्यांची सेवा करा, दिली. जातीभेद पाळू नका, दिली. देवळातील देवाची पूजा करा, नाही, असं त्यांनी म्हटलेलं नाही. म्हणजे दिली नाही म्हटलं तर हे बरोबर. त्यानंतर प्राणी मात्रांवर दया करा, हे म्हटले, हे म्हटले, हे म्हटले, पण आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? चला पुढचं बघू. चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या कोर्ससाठी ऍडमिशन सुरू नाही? आता इथं काय बघा बरं, ही एक जाहिरात आहे. काय आहे बघा नीट. चार ते सहा खालील जाहिरात वाचावर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. ठीक आहे. मग आता इथं काय आहे, संपर्काचा पत्ता दिलाय, मर्यादित जागा शंभर दिल्यात. जाहिरात आपण वाचू. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, जून दोन हजार चोवीस. इंग्रजी, मराठी, हिंदी टायपिंग आणि computer courses, M S C I T, animation, web designing, software डेव्हलपमेंटसाठी admission सुरू. ठीक आहे. मग आता हे दिलंय आणि काय दिलंय, मर्यादित जागा शंभर, संपर्काचा पत्ता दिलेला आहे. ठीक आहे. चला आता आपण काय करू, प्रश्न बघू. चौथा, पाचवा आणि सहावा. खालीलपैकी कोणत्या कोर्ससाठी ऍडमिशन सुरू नाही? सुरू नाही. बर, सुरू नाही म्हटल्यानंतर आपल्याला परत वाचावं लागेल.
वेब डिझायनिंग आहे, एम एस ॲनिमेशन आहे, M S C I T आहे. मग बघा बरं, डी टी पी नाही, बरोबर? चार नंबरचा पर्याय नाही. ठीक आहे, पुढचं हा प्रश्न आपण त्याचं उत्तर घेतलंय. पाचवा बघू आता. जाहिरात कोणत्या विषयाच्या टायपिंगसाठी दिलेली आहे? जाहिरात बघा बरं कोणत्या विषयाच्या, इंग्रजी, मराठी, हिंदी टायपिंग, बरोबर? मग कोणता विषय आहे? आता बघा पर्याय थोडेसे वाढलेले आहेत, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे. मग आता हे हे उत्तर नाही, <clears throat> खाली पर्याय दिलेत, हे पर्याय आहेत, यातला आपल्याला शोधायचंय, बरोबर? मग यातला आपण योग्य पर्याय शोधू. बघा बरं, मराठीचा पण आहे, हिंदी पण आहे आणि इंग्रजी पण आहे. म्हणजे अ आहे, ब आहे आणि क आहे. इथं काय केलंय, इथं त्यांनी पर्याय इकडे दिलेत आणि उत्तरासाठीचे पर्याय मात्र खाली आहेत. मग अ ब क, बरोबर? तिन्ही प्रकार, चारही प्रकारचं उत्तर त्यात आहे. समजले? पुढचं सहावा प्रश्न बघू. जाहिरातीतील कोर्ससाठी उपलब्ध जागा किती आहेत? मग अमर्यादित नाही. बघा बरं काय आहे, किती जागा आहेत? शंभर जागा आहेत. आणि तिथे शब्द आहे मर्यादित जागा. काय आहे? पुष्कळ आहेत का? नाही. अमर्यादित आहेत का? नाही. शंभर होय. पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढे पुढचा प्रश्न बघू. खालील कवितेचे वाचन करून त्या खाली दिलेल्या प्रश्नांच्या पर्यायांचे उत्तर क्रमांक रंगवा. आई तुझी माया कविता बघू. जसा पारिजातकाचा सडा, आई तुझी माया जसा पारिजातकाचा सडा, ओढ्याकाठी कंटकात फुले सुगंधी केवडा, जाशील तू तेथे तुवा माया ममता पेरलीस. जिथं जाशील तिथं माया ममता पेरली. काही नाही तुझा भाव, सर्व सुखाची सावली, दंभ मत्सराचा वाटा नाही शिवला देहाला, देव देवी गायत्रीच आली देवघराच्या दाराला, देवळात जाण्याची आम्हा नव्हतीच घाई, देव घरीच थांबले जशी आमची पुण्याई, हात डोळ्याशी ठेवून किती पाहू दूरवर, आता नाही दिसायचा असा मायेचा पाझर. म्हणजे काय आहे बघा बरं, <clears throat> कविता सहज एकदा वाचताना तुम्हाला समजली पाहिजे. ही कविता आई संदर्भात आहे आणि हा मायेचा पाझर आता आटलेला आहे, बरोबर? चला आपण कविता वाचली, आता आपण प्रश्न बघू.
सातवा प्रश्न बघा. आता दिसायचा नाही असा मायेचा पाझर असे कवी का म्हणतो? का म्हणतो बघा बरं. आई हयात नाही म्हणजे काय हो? त्याची आई वारली का? हो, बहुतेक असंच झालेलं आहे. आई आता दिसायची नाही असं घडलेलं आहे. म्हणजे इथं स्पष्ट जरी तसं नसलं तरी त्याचा अर्थ असा घ्यावा लागेल. आई परगावी गेली नाही, आईने सर्व माया वाटून टाकली नाही, माया करणारे घरात कोणीच नाही, हा तर असं नाही. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू. आठवा, आईला कोणती गोष्ट कधीच शिवली नाही? कधीच शिवली नाही आईला कोणती गोष्ट? बघा बरं, मत्सर, माया, ममता, प्रेम. अहो माया, ममता, प्रेम तर आईला आहेच, पण मत्सर शिवला नाही. हे कुठे दिले बघा, कुठे दिलेलं आहे? हे कुठे आहे? मत्सर शिवला नाही हे हे इथं मत्सराचा वाटा नाही, इथं आहे. ठीक आहे, म्हणजे वरती उत्तर तुम्हाला सापडलं पाहिजे. चला पुढचं बघू. केवडा कुठे फुलतो? केवडा कुठे फुलतो बघा बरं. आता इथं आपण उत्तर कवितेत शोधू. ठीक आहे, मग कवितेत कुठे आहे? ओढ्या काठी कंटकात फुले सुगंधी केवडा. म्हणजे केवडा हा ओढ्याच्या काठी फुलतो. कुठं फुलतो? ओढ्याच्या काठी, बरोबर. <clears throat> मग आता हे जर आपल्याला इथं सापडलं तर पर्यायात आपण ते बघतोय. केवडा कुठे फुलतो? ओढ्यात, ओढ्याच्या काठावर, काट्यात. उत्तर क्रमांक चार, बरोबर आहे. तीन, पर्याय क्रमांक किती आहे? तीन. ओढ्यात नाही, अंगणात नाही आणि सर्वत्र नाही. <clears throat> चला दहावं बघू. खारीचे शेपूट गोंडेदार असते, योग्य विशेषण ओळखून पर्याय क्रमांक रंगवा. खारीचे शेपूट गोंडेदार असते, यात काय ओळखायचे? विशेषण ओळखायचं आहे. <clears throat> काय ओळखायचे? आपण कवितेवरती सुद्धा व्हिडिओ बनवलेत, उतार्यावरही व्हिडिओ बनवले आणि आपण कार्यात्मक व्याकरणात सुद्धा बनवलेले आहेत. विशेषणाचा स्वतंत्र व्हिडिओ आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. खारीचे शेपूट गोंडेदार असते. आता इथं खारीच्या शेपटाबद्दल माहिती सांगितली, कशी आहे? गोंडेदार. मग जो विशेष माहिती सांगतो मुख्य गोष्टीबद्दल त्याला म्हणतात विशेषण. कोणता शब्द आहे बघा बरं, किती आहे पर्याय क्रमांक? उत्तर आहे गोंडेदार दोन. म्हणजे आपण जर इथं तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील तर एक दोन ला तुम्ही गोल करायला हवं. ठीक आहे, तुमचा गोंडेदार हा हे विशेषण आहे, शेपटाबद्दल विशेष माहिती सांगितली म्हणून, बरोबर. पुढचं बघू, तुमची चूक झालेली असेल तर ती समजावून घ्या.
खालील शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्याय ओळखा. पुल्लिंगी शब्द बघा, बघा बरं काय आहे. विदुषी. विदुषी म्हणजे काय? हुशार महिला, हुशार तज्ञ महिला, जी उच्च विद्या विभूषित आहे तशी. नोकरानी, मग ही पण महिला आहे, नोकरानी पण महिला आहे. चिमणी सुद्धा पुल्लिंगी आहे का? नाही, ती स्त्रीलिंगी. ही स्त्रीलिंगी, ही स्त्रीलिंगी, ही स्त्रीलिंगी. संपादक, संपादक काय आहे? संपादक हा शब्द काय आहे? हा पुल्लिंगी आहे, हा शब्द पुल्लिंगी आहे. तर हे बाकीचे काय आहेत? चिमणी स्त्रीलिंगी, नोकरानी स्त्रीलिंगी आणि विदुषी स्त्रीलिंगी. इथं तुम्ही गोंधळून जाल, तुम्हाला गोंधळण्यासाठीच प्रश्न टाकलेला होता. ओके, चला पुढचं बघू. खालील पर्यायातून क्रियापद नसलेला शब्द ओळखा. नसलेला, क्रियापद नसलेला ओळखायचा आहे. काढला. आता क्रियापद म्हणजे काय हो? क्रिया सांगणारा शब्द कोणता? क्रियावाचक, जो क्रिया सांगतो. काढला, हो, त्याच्यामध्ये काढण्याची क्रिया आहे. यात क्रिया कोणती आहे? काढणे, म्हणजे हा क्रियापद आहे. काढतो, हो, यात सुद्धा काढणे आहे. त्यानंतर करतो, यात करण्याची क्रिया आहे. म्हणजे हे तिन्ही करण्याचे आहेत. पण कोण हा क्रियापद नाही, क्रियापद नाही, हा प्रश्नार्थक शब्द आहे. कसा आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नाचं उत्तर आपल्याला काय निवडायचं होतं? दोन. समजले? पुढचं बघू. खालील वचनानुसार गटात न बसणारा पर्याय पर्याय शोधा. गटात न बसणारा पर्याय अं, तळे. आता इथं काय वचन म्हणजे एक वचन किंवा अनेक वचन. तळे, खेडे, गाणे, झाडे. बर, आता यात एक वचन आणि अनेक वचन आहेत, यात आपल्याला पर्याय शोधायचा आहे. तर यातलं तळे एक वचन, खेडे एक वचन, गाणे एक वचन, झाडे अनेक वचन. झाडे काय आहे? अनेक वचन. आणि हे काय? एक, खेडे एक वचन, बरोबर, एक वचन. ठीक आहे, म्हणजे वेगळा पर्याय कोणता होता? झाडे. <clears throat> Okay, पुढचं, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक कोणता? भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक कोणता? बघा बरं, <clears throat> तुम्ही वाचलाय का? व्हिडिओ बघितला नसेल तर आपण काळाचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्या याच्या आपल्या भाषेचं जवळजवळ आपलं सगळं संपलेलं आहे. हम्म बाकीचं राहिलंय ते आपण बघतच आहोत. तर भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक कोणता? चौदावा प्रश्न आहे. बघा, शरद खो खो खेळत आहे. खेळत आहे म्हणजे वर्तमान काळ. काल सुट्टी होती. काल म्हणजे गेलेला काळ आहे, गेलेला, झालेला. मग जे झालेला आहे तो काय? भूतकाळ. कोणता काळ आहे? हा आहे भूतकाळ. त्यानंतर ललिता शाळेत जाणार आहे, हा आहे भविष्यकाळ. हा आहे भविष्य, हा होता वर्तमान, खेळत आहे म्हणलं. आणि सीमा अभ्यास करते, हा सुद्धा वर्तमान, करते, करत आहे, करते. म्हणजे आपला जो पर्याय आहे तो भूतकाळाचा, काल सुट्टी होती. बरोबर आले लक्षात? चौदा क्रमांकाचं उत्तर आहे दोन नंबरचं. पुढे वाचा. खालील वाक्यात विरामचिन्ह द्यायचे राहिले आहेत, ते ओळखून त्याचा पर्याय शोधा. ताई म्हणाली मी सहलीला येईल. ताई म्हणाली मी सहलीला येईल म्हणजे काय हो? आता ताई म्हणाली म्हणजे पुढचा संवाद आहे. पुढचा काय आहे? संवाद. मग संवादाला कोणतं चिन्ह असतं? प्रश्नचिन्ह नाही, उद्गारवाचक चिन्ह असू शकतो, पण नुसत्या संवादाला नुसत्या संवादाला काय असतं? दुहेरी अवतरण चिन्ह असतं. पूर्णविराम तर इथं दिलेला आहेच, उद्गारवाचक चिन्हाचा प्रश्नच नाही. मग दुहेरी अवतरण चिन्ह कसं? इथं जे दिलेलं आहे हे संवादात आलं असतं. अशा प्रकारे दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह कसं असं, उद्गारवाचक चिन्ह असं, दुहेरी अवतरण चिन्ह दोन, त्याला इंग्लिशमधून म्हणतात डबल इन्व्हर्टेड कॉमा. बरोबर. <clears throat> पूर्णविराम म्हणजे फुल स्टॉप. यातलं उत्तर होतं अवतरण चिन्ह. समजले? पुढचं बघू. <clears throat> सोळावा प्रश्न आहे, दोन शब्दात किंवा वाक्यात एकत्र जोडण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? दोन शब्द किंवा वाक्य एकत्र जोडायला, ओके ठीक आहे, सोपं आहे. वाक्य एकत्र जोडण्यासाठी संयोग चिन्ह, दोन शब्दांसाठी संयोग चिन्ह दिलं जातं, ते वापरलं जातं. अर्धविराम नाही, उद्गारवाचक चिन्ह नाही, प्रश्नचिन्ह तर नाहीच. अशा प्रकारे संयोग चिन्ह असतं. बरोबर. समजा आपण एखादा शब्द म्हटलं समाविष्ट, समा आणि विष्ट आपल्याला खाली लिहायचं असेल तर आपण दोन्ही शब्द जोडायला काय करणार? अशा प्रकारे वापरणार. ठीक आहे, मग इथं समाविष्ट. पुढचा प्रश्न बघू. सर्व मुले झाडाखाली बसली, वाक्यातील उद्देश भाग ओळखून निवडून पर्याय रंगवा. उद्देश भाग ओळखायचा. आता हे वाक्य आहे सर्व मुले झाडाखाली बसली. बघा उद्देश हा महत्वाचा घटक असतो. कोण बसलं? प्रश्न काय आहे? सर्व मुले बसली. मग यात या तुम्ही ह्या बसण्याच्या क्रियेला विचारायचा, हा जो क्रियावाचक शब्द आहे ना बसली, याला विचारायचं कोण, तो तुम्हाला उद्देश सांगतो. तुम्ही बसलीला विचारा कोण, सर्व मुले. मग यातला उद्देश कोणता आहे? सर्व मुले. मी परत हे समजून सांगतो. सर्व मुले हा प्रश्न मुलांना अवघड जातो म्हणून सांगतो. झाडाखाली बसली, ठीक आहे. उद्देश ओळखायचा आहे. काय ओळखायचा आहे? उद्देश. मग आता उद्देश जर ओळखायचा, उद्देश आणि विधेय, वाक्याचे दोन भाग कोणते असतात? उद्देश आणि विधेय. हा ओळखायला काय करायचं, जो क्रियावाचक शब्द आहे शेवटचा क्रियापद आहे, त्या क्रियापदाला प्रश्न विचारा. कोण, इथं क्रियापद काय आहे? बसली. काय आहे क्रियापद? बसली. मग बसलीला तुम्ही शब्द विचारा, प्रश्न विचारा, कोण बसली, तो बरोबर सांगेल सर्व मुले. हेच झालं तुमचं उद्देश. आणि झाडाखाली बसली हे विधेय, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. ओके, पुढचं बघू. खालील पर्यायातून गटात न बसणारा पर्याय शोधा. गटात न बसणारा शब्द मूल्य, तूप, मूल आणि पूज्य. बघा बरं यातलं काय आहे. अं, मूल्य, पूज्य, तूप, मूल, काय आहे गड्या, काय आहे यातलं? मूल हा शब्द वेगळा आहे, मूल हा शब्द वेगळा आहे, बरोबर. बघा काय असेल, तुम्ही मला याचं कारण कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. विचार करा आणि मला सांगा. ओके, चला गटात न बसणारा. पुढचा, खालील पर्यायातून गटात न बसणारा पर्याय निवडा. आपण आपल्या सराव क्रमांक तीन मध्ये सुद्धा असे प्रश्न घेतलेले आहेत, बरोबर. चला पुढचं बघू. खालील पर्यायातून गटात न बसणारा पर्याय ओळखा. भान हरपणे, तल्लीन होणे, गटात न बसणारा पाहिजेत. भान हरपणे, तल्लीन होणे, मेतकूट करणे, खूप मैत्री होणे, हातखंडा असणे, तरबेज असणे, हातपाय गाळणे, उत्साह वाटणे. चुकीचं काय आहे? हातपाय गाळणे. हातपाय गाळणे म्हणजे भीतीने घाबरगुंडी वळणे, थकून जाणे, निरुत्साह दाखवणे, आणि त्याने इथं उलट घेतलेला आहे, म्हणजे हे चुकीचं दिलंय, बरोबर. ठीक आहे, पुढचं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू, वीस नंबरचा, व कोट. ठीक आहे, चला वीस नंबरचा प्रश्न समजावून घेऊ.
आता इथं आपल्याला काय दिलं बघा, वरील चौकटीत अक्षरापासून तयार होणाऱ्या म्हणीचे कोणत्या क्रमांकाचे अक्षर एकत्र केल्यास शरीर या अर्थाचा शब्द तयार होतो. आपण अशा संदर्भात प्रश्न घेतलेले आहेत. आधी आपण आता म्हण ओळखू. आता म्हण ओळखताना काय करायचे, यातनं अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. दोन ते तीन शब्द तयार होतात का बघा. बघा बरं, व को ढ ळा कान, कान होतो बर, ळा ळा, मग आता इथं आ व ळा, बरोबर आहे. आवळा झाला, आपल्याला अशी म्हण माहिती आहे. त्याच्यानंतर को व आणि ळा, कोवळा. आवळा आणि कोवळा अशी म्हण कोणती आहे? आवळा देऊन कोवळा काढणे, बरोबर. मग आता आपण म्हण लिहून घेऊ शकतो. ठीक आहे, कशी म्हणली ना, आवळा देऊन कोहळा काढणे. ठीक आहे, आता आपण अशी जर म्हण लिहिली, समजा अशी आपण लिहिली, वरील चौकटीत अक्षरापासून तयार होणाऱ्या म्हणीच्या कोणत्या क्रमांकाची अक्षरे एकत्र केल्यास शरीर या शब्दाचा तयार होईल. आता याचे नंबर पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. <clears throat> कोणती अक्षरं जमा केली तर होणार आहे? कोणती होणार आहे बघा बरं, चार आणि आठ बघा बरं, दे देह, हा बघा इथं चार आणि आठ, तीन आणि सहा, ठीक आहे, चार आणि आठ तयार करून बघा. दे ह, देह हा शब्द, देह या शब्दाला समानार्थी शब्द आहे शरीर, <clears throat> बरोबर. म्हणजे या म्हणीत या प्रश्नाचं उत्तर होतं चार आणि आठ, कारण या म्हणी आपण यातनं अर्थपूर्ण म्हण शोधून काढली, आवळा देऊन कोरडा काढणे, आणि त्यानंतर त्यांचे क्रमांक लावले, त्या क्रमांकामधून आपण हे शब्द शोधले. देह, बरोबर, देह हा म्हणजेच समानार्थी शब्द. याचा अर्थ तुम्हाला म्हणी पाठ असाव्या लागतील आणि म्हणींसोबत समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द सुद्धा लागतील, बरोबर. सामान्य ज्ञान तुमचं पक्क लागेल. ओके, चला पुढचं बघू, पुढचं बघू <clears throat> एकवीस नंबरचं. हम्म बघा, खाली दिलेल्या संव खाली दिलेला संवाद काळजीपूर्वक वाचा आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे निवडा. तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. मामा मामीला सांग पुढच्या महिन्यात पाच सहा तारखेला तुमच्याकडे येतोय. हे एक वाक्य आहे संवादातलं. मामा मामीला सांग <clears throat> पाच सहा तारखेला तुमच्याकडे येतोय. कोणाचा ग फोन होता, कोणाचा फोन होता ग गीता? म्हणजे गीता मी कुणाला तरी फोन केला होता, तिला कोणतरी विचारलं, आई दीप्तीचा फोन होता. हा, आता बघा यात गीता आहे, आई आहे आणि गीताने फोन लावला होता मामाला, ठीक आहे, म्हणजे तीन झाले. आत्या, दीपू, दीप्ती सगळेच पुढच्या महिन्यात गावी येणार आहेत. अगं पुढच्याच महिन्यात म्हणजे नक्की किती तारखेला येणार आहेत? अरे च्या, तारीख विसरलेच मी, आईचा आणि तिचा संवाद चालू आहे. ठीक आहे, पुढे अगं लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवावं. हो बाबा लिहून ठेवलंय बघ, पाच व सहा तारखेला. बघ बरं झालं ना लिहिलं ते, म्हणजे त्या दोघीत संवाद झाला. ठीक आहे. वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आला आहे? <clears throat> संवादावर अशाच प्रकारचे प्रश्न असतात. बघा बरं, या वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आलाय? उल्लेख म्हणजे काय हो? त्यांची नावं किती व्यक्तींची आली. उल्लेख येणं म्हणजे काय? नावे. मग आता ही नावे आपण शोधू. ठीक आहे. आता आपण आधीच तर काय म्हटलं होतं, मामा मामी आला, त्याच्यानंतर फोन होता गीता, त्याच्यानंतर आई, मग किती झाले? एक दोन तीन चार, बर. आणि आत्या, दीपू, दीप्ती सगळेच येणार आहेत, बर. मग आता ह्यामध्ये उल्लेख काय आला? मामा मामीला सांग, आईचा फोन आला, गीता होती, एक, हा उल्लेख आलेले एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, किती झाले? सहा जणींचा उल्लेख आलेला आहे. किती जणींचा उल्लेख आलाय? वरील संवादात उल्लेख आलेल्या व्यक्ती एकवीस नंबरच्या याच्यामध्ये, बरोबर, सहा जणांचा उल्लेख आलेला आहे. ठीक आहे, <clears throat> येतोय लक्षात? पुढचं बघू, पुढचा प्रश्न. अरेच्या तारीखच विसरले ग मी, असे गीता कुणाला म्हणाली? कोणाला म्हणाली असे गीता? अरेच्या तारीखच विसरले मी. आता आपण जर संवाद नीट वाचलेला असेल तर लक्षात येईल. आई दीप्तीचा फोन होता, आत्या वगैरे सगळे गावाला येणार, अगं पुढच्या महिन्यात येणार आहेत, अरेच्या तारीखच विसरले मी, म्हणजे आईला ती बोलत होती. ठीक आहे, बघा बरं बावीस नंबरच्या याच्यामध्ये पर्याय आहे का? बावीस नंबरला पर्याय क्रमांक बाबा नाही, आत्या नाही, दीप्ती नाही, आई, चार नंबर, बरोबर. आपलं उत्तर चार नंबरचं आहे. <clears throat> पुढचं, आत्या दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? आत्या दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? बघा बरं आता कधी जाणार? पुढच्या महिन्यात पाच सहा तारखेला. पाच नाही, सहा नाही, पुढच्या महिन्यात नाही, तिन्ही सगळं एकत्र घेतलेला पर्याय. पुढचं, कारण तुम्ही गोंधळून जाल आणि इथंच म्हणाल. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. खालील वाक्यात एक भाग चुकीचा आहे तो ओळखा व पर्याय क्रमांक रंगवा. एक भाग चुकीचा आहे, मग आता ठेवतात कैदी तुरुंगात न्यायालयात. कैदी कशात ठेवतात तो? बघा बरं, कैद्यांना कशात ठेवतात? कैद्यांना तुरुंगात ठेवतात. कैद्यांना तुरुंगात ठेवतात. कशात ठेवतात? तुरुंगात. मग या चुकीचा भाग ओळखायला सांगितला. काय सांगितला? चुकीचा भाग, तो आहे न्यायालय. काय झालंय? न्यायालय. समजले? ओके.
भाषा विभागातला पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. पहिला विभाग संपेल यात. इंटरनेट या शब्दाचा मराठीतील योग्य अर्थ शोधून लिहा. आपण तंत्रज्ञानावरचे शब्द घेतलेले आहेत, त्याचे दोन प्रॅक्टिस सेट दिलेले आहेत. हे प्रश्न जवळजवळ सगळे आपण असे अनुभवलेले आहेत. ठीक आहे. मग काय आहे इंटरनेटचा अर्थ? भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, गणकयंत्र म्हणजे कॅल्क्युलेटर, संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट, आंतरजाल काय म्हणतात? इंटरनेट. ठीक आहे, इंटरनेट. ओके. <clears throat> पहिला भाग जो होता तो आपण पूर्णपणे समजावून घेतलेला आहे, पंचवीस प्रश्न. हा, आता आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. हा, पण पुढचा व्हिडिओ मात्र अवश्य बघा, कारण याच पेपरचा स्कॉलरशिपचा दुसरा भाग आपण त्यात घेणार आहोत. चलो, व्हिडिओ प्रश्नपत्रिका समजली असेल लाईक करा, घटक समजले असतील, काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये कळवा. Okay, bye.